वन विभागाचा.
बागलाण तालुक्यातील कोटबेल गावाजवळील नळी धरणावर अनधिकृतरित्या बसवलेले गेट काढून टाकण्याच्या मागणीसाठी गोराणे गावातील ग्रामस्थांनी संतप्त भावना व्यक्त करीत सटाणा येथील वनविभागाच्या कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गोराणे गावासाठी पाण्याचा प्रश्न नवा नाही. 2002 साली नळी धरणावर अनधिकृत भिंत बांधण्यात आली, तेव्हापासूनच गोराणेकरांचा नैसर्गिक हक्क डावलला जात आहे. विशेष म्हणजे या अनधिकृत कामावर वनविभागाने तेव्हा कारवाई न करता डोळेझाक केली आणि त्यामुळेच पुढील समस्या निर्माण झाल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. आजही धरणाच्या सांडव्यावर लावलेले दोन अनाधिकृत गेट गोराणे गावापर्यंत पाणी पोहोचू देत नाही. परिणामी गेल्या अनेक वर्षांपासून गाव कृत्रिम पाणी टंचाईच्या विळख्यात सापडले आहे. 2019 मध्ये या प्रश्नावर आंदोलने झाली, न्यायालयात याचिका दाखल झाली आणि अखेर मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले की कोटबेल आणि गोराणे या दोन्ही गावांना समान प्रमाणात पाणी वितरित करावे. तालुका प्रशासनाने देखील या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले होते. पण वनविभागाने न्यायालय आणि प्रशासन दोघांच्याही आदेशांकडे साफ दुर्लक्ष केले, अशी तक्रार ग्रामस्थांची आहे.
नळी धरणाचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. 2002 साली या नळी धरणावर अनधिकृतपणे भिंत टाकण्यात आली. त्यावेळेस सुद्धा वन विभागाने दुर्लक्ष केलं. ज्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले पाहिजे किंवा ज्या लोकांवर कार्यवाही झाली पाहिजे ती कार्यवाही झाली नाही. त्यानंतर आम्ही 2019 साली आंदोलनं केले, उच्च न्यायालयाकडे गेलो. न्यायालयाने आदेश केले की या दोन्ही गावांमध्ये पाणी समान पद्धतीने वितरण झालं पाहिजे. त्याच्यासाठी तहसीलदार साहेबांना हेड केलं आणि तहसीलदार साहेबांनी आदेश केलेले असताना सुद्धा वन विभाग त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. अनेकदा आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांना विनंती केली की ज्या लोकांच्यामुळे आम्हाला आमच्या गावावर कृत्रिम दुष्काळ येतोय, आमच्या परिसरावर कृत्रिम दुष्काळ येतोय, त्यांच्यावर कार्यवाही करा. पण आजपर्यंत वन विभागाने एक कागद उचलून त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम त्या ठिकाणी केलं नाही. आजही पूर्ण महाराष्ट्र ओल्या दुष्काळामध्ये दिसतो आहे, पण माझं गाव त्या ठिकाणी प्रत्येक धरण कोरडं आहे आणि म्हणून आज आम्ही पूर्ण गावकरी, पूर्ण परिसरातील लोक या ठिकाणी उपोषणाला बसलोय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, ते गेट बंद होत नाही, समान पाणी वाटप होत नाही, तोपर्यंत आम्ही आज या कार्यालयाच्या बाहेर जाणार नाही. एक दिवस लागला किंवा 10 दिवस लागले, पण आज आम्ही या कार्यालयाच्या पुढे जाणार नाही. उपोषण करू, न्याय घेऊन जाऊ. एक तर आमची अंत्यविधी या कार्यालयाच्या बाहेरून निघेल. या ज्या अधिकाऱ्यांची कातडी जाड झालेली आहे, गेंड्याची कातडी आहे, यांना कुठेतरी शासन मिळालं पाहिजे. प्रशासकीय यंत्रणा कशी राबली पाहिजे. कारण मागच्या एक महिन्यापासून मी वन विभागाच्या कार्यालयामध्ये खेट्या मारतोय, पण RFOची भेट होत नाही. RFO continuous बाहेर आहेत. त्यांनी एकदा आपल्याला सांगून टाकलं पाहिजे की महिन्यातनं या तारखेला एक दिवस माझी भेट होत जाईल, तरी सुद्धा आमचा तालुका त्यांना मान्य करेल, पण त्यांनी कमीत कमी सांगितलं पाहिजे ते कोणत्या दिवशी या कार्यालयामध्ये हजर राहतात. आज मी महिन्यापासून चक्रा मारतोय, पण आरएफओची भेट होत नाही. ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. आरएफओनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, बागलाणच्या प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.